स्वराज्य संदेश या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे.
परांडा येथे महसूल विभागाचे कामकाज ठप्प. परांडा तहसील कर्मचाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप सुरू. महसूल विभागाने काम बंद आंदोलन पुकारल्याने नागरिकांचे हाल. आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी राज्य महसूल कर्मचारी संघटनेने छेडले आंदोलन. महसूल कर्मचाऱ्यांनी आज पंधरा जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारल्याने परांडा येथे महसूल विभागाचे कामकाज दिवसभरासाठी झाले होते ठप्प. पेशकर, अव्वल कारकून, सहाय्यक लिपिक, शिपाई अशा चोवीस कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनात सहभागी सहभाग नोंदवला आहे. शनिवार व रविवारच्या सुट्टीच्या प्रतीक्षेनंतर सोमवारी विविध कामाच्या अनुषंगाने नागरिकांची मोठी गर्दी तहसीलमधील कामासाठी होत असते. मात्र काम बंद आंदोलनामुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या खुर्च्या रिकाम्याच आढळून आल्या. चौकशीअंती महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्याचे सांगण्यात आले. यासह विविध मागण्यासाठी महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन छेडले आहे. यात विभागाचे वेतन देयक उणे प्राधिकरण पत्रावर काढण्याचा निर्णय जाहीर करावा, महसूल विभागात एकच परीक्षा लागू करावी, जुनी पेन्शन लागू करा या मुख्य मागणीसह दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही सहवर्गातील कर्मचारी कपात महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध न करता लागू करावा, अव्वल कारकून मंडळाधिकारी सहवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती देण्यात यावी, महसूल विभाग तसेच अंतर्गत संजय गांधी योजना, रोहयो व निर्वाचन व तत्सम मागण्यासाठी हा संप पुकारण्यात आल्याचे समजते.